उपसर्गघटीत शब्द संस्कृत, फारसी, मराठी आणि अरबी उपसर्गघटीत शब्द. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण शब्द साधित शब्दसिद्धीचा पुढचा घटक पाहणार आहोत. अतिशय महत्वाचा घटक तो म्हणजे साधित शब्द. आपण सिद्ध शब्द पाहिलेले आहेत. सिद्ध शब्दांमध्ये तत्सम शब्द पाहिले, तद्भव पाहिले, देशी पाहिले आणि पारिभाषिक शब्द पाहिले आणि ते सर्व शब्द आपण व्यवस्थित पाहिलेले आहेत. तर आपण आज आपण पाहणार आहोत साधित शब्द. साधित म्हणजे कशापासून तरी बनलेले. तर साधित शब्दांचे उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, सामासिक आणि अभ्यस्त असे चार प्रकार पडतात. त्याच्यामध्ये जे उपसर्ग आहे हे उपसर्ग घटित शब्द आपण पाहू. प्रत्यय घटित, प्रत्येक उपसर्गामध्ये संस्कृत उपसर्ग लागलेले, फारसी उपसर्ग लागलेले, मराठी उपसर्ग लागलेले आणि प्रत्यय घटित मध्ये कृदंत आणि शब्द साधित, त्याला तद्धित म्हणायचं. आणि अभ्यस्त मध्ये पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक हे शब्द आहेत. तर पाहूया आपण उपसर्ग घटित शब्द आपण सुरुवातीला पाहूया. उप म्हणजे काय ते पहा. तर उपसर्ग म्हणजे काय की शब्दाच्या पूर्वी म्हणजे शब्दाच्या मागे. आता समजा हार शब्द आहे, हार. आता हार शब्दाच्या पूर्वी म्हणजे मागे आ हा शब्द लावला तर हा शब्द आला आहार. काय झाला? आहार. तर मग आ हा जो आहे याला म्हणायचं उपसर्ग. आता उपसर्ग हे अव्ययी रूपी असतात आणि हे पुढच्या शब्दाचा काय बदलतात, अर्थ देखील बदलतात. आहार बघा, वी वी लावला तर काय येईल? विहार. तर पाहूया पहिल्या उपसर्ग घटित शब्द. बघा, हार हा शब्द जे आहे, हार हार हार, याला आपण आहार लावला तर त्याचा अर्थ भोजन झाला. विहार लावला तर क्रीडा झाला. म्हणजे इथं आ, इथं वी, इथं परिहार. परिहार म्हणजे निवारण, अपहार म्हणजे चोरी, संहार म्हणजे कत्तल, प्रहार म्हणजे घाव, उपहार म्हणजे नजराणा किंवा भेट, उपाहार म्हणजे काय? फराळ. आपण उपहार गृह म्हणतो बघा, म्हणजे नाश्त्याचा पदार्थ. म्हणजे आ, वी, परी, अप, सौ, प्र, उप, उपा हे जे आहेत ना हे उपसर्ग आहे. उपसर्ग आणि हे उपसर्ग हार या शब्दाला जोडले गेले म्हणजे हे शब्दाच्या पूर्वी आले, म्हणजे शब्दाच्या मागे आले. शब्दाचा पुढचा भाग हा इकडच्या बाजूला असतो, उजवीकडचा, लक्षात ठेवा. शब्दाचा डावीकडचा भाग याला शब्दाचा मागचा भाग किंवा शब्दाचा पूर्वीचा भाग, याला जेव्हा एखादे हे उपसर्ग जोडले जातात आणि ते शब्दाच्या मूळ रूपामध्ये, मूळ अर्थामध्ये सुद्धा काय करतात, बदल करतात. तो उपसर्ग हे अव्ययरूपी असतात, ते मूळ शब्दाच्या रूपामध्ये बदल करतात, मूळ धातूच्या रूपामध्ये बदल करतात. आणि बघा याला हे जे आहेत हे उपसर्ग लावून हे जे शब्द तयार होतात या शब्दांना उपसर्ग घटित शब्द म्हणायचे. काय म्हणायचं? उपसर्ग. मग आहार हा उपसर्ग घटित शब्द आला. आ बघा हे अव्यय आहे, वी हे अव्यय, याच्यामध्ये बदल नाही होत, म्हणजे अव्यय हे अव्यय रूपी आहेत आणि हे याला जोडून आले आणि म्हणून हा शब्द झाला उपसर्ग घटित. कोणता शब्द झाला हा? उपसर्ग घटित. आता हे उपसर्ग घटित आपण शब्द पाहिलेत. आता बघा मराठीमध्ये जा, ये, कर, उठ, बस, पी हे जे आहेत ना हे मूळचे शब्द आहेत, म्हणून याला सिद्ध शब्द म्हणायचं. आणि हे कशाला पासून तरी बनलेले आहे, उपसर्गापासून बनलेले आहेत, म्हणून यांना यांना म्हणायचं साधित शब्द. तर हे जा ये कर उठ बस हे हे जे झाले सिद्ध. आता कर पासून करू न, करता, कर, करविता, त्याच्यानंतर कर, करू, हे जे शब्द बनतात ना यांना काय म्हणायचं? साधित शब्द म्हणायचं. तर हे जे उपसर्ग आहेत सुरुवातीला आपण पाहूया. हे जे उपसर्ग आहे हे उपसर्ग शब्दाच्या पूर्वी येतात, शब्दाच्या मागे येतात. आणि शब्दाच्या जे पुढे आले, शब्दाच्या जे पुढे आले किंवा शब्दाच्या उजवीकडे आले. आता बघा एखादा शब्द आपण पाहूया, हार आहे. हार या शब्दाला इकडच्या बाजूला आहे का नाही, हारू न, आता ऊन शब्द आलेला प्रत्यय लावला म्हणजे हे काय आलं, याला म्हणायचं प्रत्यय घटित शब्द. काय म्हणायचं? प्रत्यय प्रत्यय घटित शब्द आपण पाहणार आहोत. तर हे जे उपसर्ग आहेत या उपसर्गांमध्ये काही उपसर्ग असे आहेत की ते संस्कृतमध्ये उपसर्ग आहेत, काही जे असे आहेत ते मराठीमधले आहेत आणि काही जे आहेत ते फारसी भाषेतले आहेत. म्हणजे आ, यथा, प्रति हे जे आहेत ते संस्कृतमधले, दर, हर, गैर, बे, बिन हे जे आहेत ना हे फारसी उपसर्ग आहेत. आणि मराठीमधले काही आड वगैरे ते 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 पाहूया. तर पाहूया पहिल्यांदा संस्कृत उपसर्ग घटित शब्द. तर बघा हे जे संस्कृत उपसर्ग आहेत ना, हे संस्कृत उपसर्ग पासून कोणकोणते हे शब्द तयार होतात ते पाहूया आपण संस्कृत उपसर्ग. तर अति हा शब्द आहे. अति, अति म्हणजे काय? फार किंवा पलीकडे. आता हा शब्द याला लावला अतिक्रम, अतिप्रसंग, अति, अति अधिकांत, अत्यंत, अतिक्रम हे शब्द तयार होतात त्याच्यापासून. त्याच्यानंतर अधि म्हणजे काय? मुख्य किंवा श्रेष्ठ. अधिदैवत म्हणजे मुख्य दैवत, अधिपती म्हणजे मुख्य श्रेष्ठपती, अधिअक्ष म्हणजे अध्यक्ष मुख्य, अधिकार मुख्य हे, अधिकरण, अध्ययन हे शब्द तयार होतात. त्याच्यानंतर अनु म्हणजे मागून, अनु म्हणजे काय? मागून. आपण म्हणतो अनुकरण, मागून सुद्धा होतो, सारखे सुद्धा होतो. अनुक्रम मागून मागून म्हणून अनुक्रमणिका नाव दिले. अनुभव, अनुवाद, अनुमती, अनुस्वार, मागून जे स्वार होतो त्याला अनुस्वार म्हणतात. ओके. अप, अप म्हणजे काय? विरुद्ध किंवा हीन. अपयश म्हणजे यशाच्या विरुद्ध अपयश आलं. अपमान मानाच्या विरुद्ध आलं. अपकार, अपशब्द, अपशकुन, अपराध हे शब्द तयार झाले. अभि म्हणजे काय? पूर्वी किंवा जवळ. अभिनंदन, अभिमुख, अभिनय, अभिरुची, अभ्युदय, अभ्यास हा शब्द तयार होतो. अव पासून, अव म्हणजे खाली किंवा विरुद्ध. तुम्हाला बघा हे शब्द तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले गेलेले, सम अधिक कार, संस्कार हा शब्द विचारले गेलेले, हे बरेच शब्द याच्यामध्ये विचारले गेले, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा अभि, अभिनंदन, अभिमुख, अभिनय, अभिरुची, अभ्युदय, आभास. अव पासून अवतरण, अवमान, अवकृपा, अवगुण, अवनत. अव अवनत म्हणजे खाली आहे की नाही, अवगुण म्हणजे खालचे गुण किंवा विरुद्ध गुण, जे गुण नसते. आ म्हणजे आज आचा सुद्धा विचारलं गेले, आ या उपसर्गाचा अर्थ काय होता असं विचारलंय, तर पासून, पर्यंत, पलीकडे असं अर्थ होतो. आजन्म म्हणजे जन्मापासून, आमरण म्हणजे मरेपर्यंत, आकर्ण म्हणजे कर्णापर्यंत पूर्ण आहे ना, आक्रोश, आक्रमण हे शब्द होतात. उत म्हणजे श्रेष्ठ, किंवा उंच, उत्कर्ष, वरती जाणं, उत्पत्ती, उन्नती, उत्तीर्ण, उत्प्रेक्षा ही अलंकार तयार, ही उत्प्रेक्षा हा अलंकार आहे. उप म्हणजे काय? जवळ किंवा गौण. उप, उप अध्यक्ष म्हणजे उप जवळचा अध्यक्ष, अध्यक्षाच्या नंतरचं पद. उपनेत्र, उपवास, उपवास म्हणजे जवळ, त्याच्या जवळ राहणं. उपप्रमुख, उपकार, उपपद वगैरे ते आलं. दूर म्हणजे वाईट किंवा दुष्ट, दुर्गुण, दुर्दशा, दुष्कृत्य, त्याच्यानंतर दुर्जन, दुर्लभ हे शब्द होतात. नीर म्हणजे बाहेर किंवा नसलेला. निर्गत म्हणजे गेले आहे धन ज्यापासून असा तो. निर्धन, धन गेले ज्यापासून तो. निर्ला निर्लज्ज, निरंतर, निकामी, निरोगी हे आले. त्याच्यानंतर परा, परा म्हणजे उलट किंवा परत, पराजय, पराक्रम, पराकाष्ठा, पराभव. परी परी म्हणजे पूर्ण किंवा वाटोळा, परिपाक, परिपूर्ण, परिपाठ, परिश्रम, परिवार, परिणाम. प्र पासून प्र म्हणजे अधिक किंवा पुढे, प्रबल, प्रगती, वाह, प्र बघा प्रवाह, प्रदोष, प्रकोप, सिद्ध, प्रसिद्ध, प्रस्थान. म्हणजे अति, अधि, अनु, अप, अभि, अव, आ, उ, उप, दूर, नी, नी, नीर, परा, परी, प्र हे जे आहेत ना हे संस्कृत उपसर्ग आहेत. अजून दोन तीन संस्कृत उपसर्ग आहेत तेही आपण पाहू. तर बघा प्रति, प्रति हा सुद्धा आपला संस्कृत उपसर्ग आहे. प्रति, वि, सम, सु हे शब्द आहेत. आता सम पासून विचारले, समाधिकार म्हणजे संस्कार हा शब्द विचारला गेलाय बघा. समाधिकार, संस्कार हा शब्द खालीलपैकी काय, तर तो उपसर्ग घटित आहे. तर उपसर्ग घटितसाठी हे सगळे शब्द लक्षात ठेवा. प्रति, वि, सम, सु हे दोन तीन वेळेस म्हणा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता प्रतिपासून बघा, प्रति म्हणजे उलट किंवा फिरून, प्रतिकार म्हणजे फिरून त्याच्यावर हे करणं, प्रतिबिंब, प्रतिदिन, प्रतिध्वनी म्हणजे फिरून आलेला ध्वनी, प्रति, प्रत्येक, प्रतिकूल आहे की नाही, हे प्रतिपासून झाले. वी पासून वी म्हणजे विशेष किंवा शिवाय, विख्यात म्हणजे खूप ख्याती असलेला, विज्ञान खूप ज्ञानी, विधवा, विसंगती, विपत्ती, विशेष हे शब्द झाले. सम, सम पासून सम म्हणजे चांगले किंवा बरोबर, संस्कार, संस्कृत, संयोग, संगम, संगीत, संतोष, संकल्प हे शब्द आले. सु म्हणजे काय, चांगले किंवा सोपं, सुग्रास, सुगंधित चांगला गंध असलेला, सुशित चांगला शिक्षित असलेला, सुगम, सुकर, सुभ, सुभाषित आणि सुगंध, सुग्रास हे शब्द हे जे आहेत ना, प्रति, वि, सम, सु, अप, दूर हे जे शब्द आहेत, हे शब्द हे जे आहेत याला काय म्हणायचं, संस्कृत उपसर्ग घटित. आता मराठी उपसर्ग घटित शब्द पाहू आपण. आता हे मराठी उपसर्ग जे आहेत ना, मराठी उपसर्ग अ किंवा अन म्हणजे याच्यामध्ये अभाव असतो, कमी असते.
अजान म्हणजे जाण जाणतेपणाचा अभाव असतो. अडाणी म्हणजे ज्ञानाचा अभाव असतो. अबोल बोलण्याचा अभाव. अनोळखी ओळखीचा अभाव, आहे का नाही? अजान, अडाणी, अबोल, अनोळखी हे शब्द. आड, आड म्हणजे काय? लहान किंवा गौण. आडनाव म्हणजे छोटस नाव किंवा गौण नाव. आडगाव छोटस गाव. आडकाठी, आडवळण, आडवळणाचा रस्ता. अध म्हणजे अर्धा किंवा निम्मा, म्हणजे अधपाव म्हणजे अर्धा पाव. अधशेर किंवा आधशेर म्हणतो बघा, अर्धा शेर. अधकोस म्हणजे कोसच्या निम्मी म्हणजे अर्धा कोस. अव, अव म्हणजे हीन किंवा कमी. अवजड, अवघड, अवदसा, अवकळा, अवलक्षण. नी म्हणजे नसलेला, निरोगी, रोग नसलेला. निनावी नाव नसलेला. निकोप कोप नसलेला. निजरा निलाजरा लाज नसलेला. निकामी काम नसलेला. ओके. आता पड, पड म्हणजे काय? दुसरा किंवा गौण. म्हणजे पडजीभ म्हणजे जीभ, मुख्य जीभेच्या छोटीशी जीभ असते त्याला पडजीभ म्हणायचं. पडसाद म्हणजे आवाज आहे ना. पडछाया म्हणजे मुख्य छायाच्या बाजूला जी छाया असते तिला, सावली असते तिला. पडताळा, त्याला पडताळा. फट, फट म्हणजे फार उघड उघड किंवा है ना, फटफजिती, फटकळ, तो म्हणतो आपण नाही फटकळे म्हणजे उघड्या तोंडाचा वगैरे असं. भर म्हणजे काय? मुख्य किंवा पूर्ण. भरजरी, भरधाव, भर दिवसा म्हणजे पूर्ण दिवसभर, मुख्य दिवस. भर चौकात म्हणजे मुख्य चौकामध्ये. तर हे मराठी उपसर्ग आहेत अ, अन, आड, अद, अव, नी, पड, फट आणि भर. हे जे आहेत ना अड, आड हे शब्द तुम्हाला विचारले गेले. आडगाव, आडनाव. आडगाव हा शब्द विचारला गेलेला आहे. आडगाव हा शब्द कोणता आहे? तर उपसर्ग घटित, मराठी उपसर्ग घटित आहे. अधपाव विचारला गेला, अध म्हणजे काय हे विचारलं गेलेलं आहे. पडसाद म्हणजे हा सुद्धा विचारला गेलेला आहे. तर आपण संस्कृत उपसर्ग घटित शब्द पाहिले, आता मराठी उपसर्ग पाहिले, आड, अद, अव, नी, पड, फट, भर. आणि आता आपल्याला पाहिजे फारसी उपसर्ग, फारसी उपसर्ग घटित शब्द. बघा फारसी उपसर्ग आणि अरबी उपसर्ग. आता अरबस्थानातून आईन हा जो शब्द आहे हा अरबी उपसर्ग आहे. सर हा उपसर्ग अरबी आहे, लक्षात ठेवा. आईन पासून काय, आईन म्हणजे काय? मुख्य किंवा पूर्ण. मग ऐन हंगाम म्हणजे पूर्ण हंगाम, ऐन खर्च, ऐन दौलत म्हणजे पूर्ण दौलत असा अर्थ होतो त्याचा. मुख्य किंवा पूर्ण असा अर्थ होतो. सर, सरकार, सरकार हा अरबी शब्द आहे. सरकार, सरदार, हद्द, चिटणीस. हम्म तर कम पासून बघा, कम म्हणजे काय? अपुरा किंवा कमी. कम नशीब, कमजोर, कमकुवत हे शब्द आहेत, है ना. कम नशीब म्हणजे काय? कमी नशिबाचा. कमजोर म्हणजे कमी ताकदीचा. कमकुवत म्हणजे कमी कुवती कुवतीचा. आता गैर म्हणजे काय? गैर म्हणजे वाचून किंवा विना, म्हणजे गैर पासून भरपूर शब्द होतात. गैरहजर, गैरशिस्त, गैर लागू, आहे का नाही, गैरप्रकार, गैरसोय, गैरहजर हे शब्द तयार होतात. दर पासून बघा, दररोज म्हणजे प्रत्येक, प्रत्येक रोज, प्रत्येक दिवशी, प्रत्येक साली, दर साल, दर शेकडा, दर महा, दर मजल वगैरे असं. ना म्हणजे अभाव, ना उमेद, नाराज, नापसंत, नालायक, ना कबूल म्हणजे लायकीचा नसलेला, पसंत नसलेला असा त्याचा अर्थ होतो. बद, बद म्हणजे वाईट, बदनाम म्हणजे वाईट नाव आहे, बदसूर म्हणजे वाईट सुराचा, बदलौकिक म्हणजे लौकिक खराब असलेला, बदफैल, बद अंमल असा त्याचा अर्थ होतो. बिन म्हणजे काय? शिवाय, बिन चूक, बिन तक्रार, बिन धोक, बिनडोक, बिन अं, हरकत वगैरे असं त्याचा शिवाय किंवा वाचून असा अर्थ होतो. बे म्हणजे वाचून, शिवाय किंवा रहित, बेडर, बेइनाम, बे अब्रू है ना, अब्रू शिवाय, बेदम है ना, दम शिवाय मारलं बुवा असं, बेदम मारलं, बेअदबी, बेपर्वा, बेफिकीर, बेकायदा, बेगुमान, बेकायदा म्हणजे कायदा नसलेला. आता सर पासून पाहिलं आपण सरकार, सरदार, सरहद्द, सरचिटणीस. आता सरकार हा शब्द काय सांगितलं मी तुम्हाला? अरबी सांगितलं का? अरबी नाही, हा फारसी शब्द आहे. कोणता शब्द आहे? हा फारसी. हा ऐन एवढा काय आहे? हा अरबी उपसर्ग आहे. हा कोणता उपसर्ग आहे? अरबी. आणि बाकीचे सगळे जे आहेत दर, हर, गैर, बे, बिन हे सगळे काय आहेत? हर, हे सगळे फारसी उपसर्ग आहेत. सर पासून बघा सरकार, सरकार हा फारसी शब्द आहे. सरदार, सरहद्द, सरचिटणीस. हर सुद्धा, हर बघा, हर म्हणजे प्रत्येक, हर रोज, हर घडी, हर वक्त, हर साल, हर कामी. तर बघा हे जे शब्द आहेत ना, मग एक लक्षात ठेवायचं, जे संस्कृत उपसर्ग आहेत, संस्कृत उपसर्गामध्ये आपण काय काय पाहिलं? अप, अनु, आ, आहे का नाही, अति, अव, अधि, अभि, उप, उत, नि, परी, प्र, प्रति, वि, सम, सु आणि स हे पाहिले. आणि मराठी उपसर्ग कोणते पाहिले? आडगावचं आ, आड, अजानचं, अज्ञानचं अन किंवा अ, अदपावचं अद, अव, नी, पळ, फट आणि भर आहे ना, भर चौकात, भर दिवसा वगैरे ते. आणि हे जे आहेत हे फारसी उपसर्ग आहेत. दर, हर, गैर, बे, बिन, हर हे जे आहेत आणि याच्यातला आईन हा जो शब्द आहे हा अरबी उपसर्ग आहे. तर या उपसर्गांपासून हे हे उपसर्ग जेव्हा या शब्दाला जोडलं जातं त्यावेळेस या शब्दांचे अर्थ बदलतात. उपसर्ग हे शब्दाच्या शब्दाच्या डावीकडे म्हणजे शब्दाच्या पूर्वी म्हणजे शब्दाच्या मागे जोडलेले असतात. याला उपसर्ग घटित शब्द म्हणतात. उपसर्ग घटित शब्दा या याच्यावरती एखादा प्रश्न तुम्हाला परीक्षेत येतो आणि हा प्रश्न अतिशय महत्वाचा प्रश्न असतो. आपला एकही मार्क्स जायला नको, त्याच्यामुळे हे जे उपसर्ग आहे ते उपसर्ग लक्षात ठेवा. दोन तीन वेळेस हे व्हिडिओ हे करा आणि जिथं जिथं मी तुम्हाला तुम्हाला मराठी उपसर्ग लिहिले तिथे पॉज करा, सगळे लिहून घ्या. फारसी उपसर्ग आहे ते पॉज करून घ्या व्हिडिओ आणि सर्व व्यवस्थित लिहून घ्या. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.